नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये वरण्याची झणझणीत अशी आमटी करणार आहे. तर काही भागांमध्ये याला पावट्याची आमटी असं सुद्धा म्हटलं जातं. तर सर्वप्रथम मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchenमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण जी वरण्याची आमटी करणार आहोत तर ती अगदी झणझणीत जर झाली तर 2 घास अगदी जास्त जातात, खायला खूप अशी छान टेस्टी अशी आमटी लागते. तर हे जे वरणे आहेत ते जवारी वरणे आहेत, शेतातील आहेत, त्यामुळे ते अगदी छान लागतात आणि पटकन शिजले जातात. तर ही वरण्याची आमटी आम्ही घरामध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीनं करतो, तर तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे ह्या वरण्याच्या शेंगा आहेत ज्या शेतातून आणलेल्या आहेत आणि जवारी असल्यामुळे ते अगदी त्याचा सुवास जो आहे तो खूप छान आहे. तर सर्व शेंगा आता आपण सोलून घेऊया. तर शेंगा इथं सोलून झालेल्या आहेत आणि पहा इतका वरणा आपल्याला इथे मिळालेला आहे किंवा पावटा आपल्याला इथे मिळालेला आहे. तर ह्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धतीनं भाज्या बनवल्या जातात. ह्या वरण्याची उसळ बनवली जाते किंवा वांगं टाकूनसुद्धा ह्याची छान अशी दरदरीत आमटी बनवली जाते. पण आज आपण फक्त वरण्याची मस्त पातळ अशी आमटी करणार आहोत. तर त्यासाठी मी कुकर ठेवलेला आहे. ही आमटी आपण कुकरमध्ये करणार आहोत. कुकरमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलं. तेल छान गरम झालं, मोहरी घातली. मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतल्या आणि तेलामध्ये घातल्या. लसूणही छान ब्राऊन कलरवर झाल्यानंतर आता मी मीडियम आकाराचे 2 छोटे कांदे घेतले होते, कट करून घेतले आणि आता आपण हे तेलामधून परतून घेऊया. कांदा बऱ्यापैकी मऊ झाल्यानंतर अर्धा टोमॅटो आहे तो पण मी यामध्ये घातला आणि आता कांदा आणि टोमॅटो अगदी मऊ होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. तर कांदा आणि टोमॅटो मऊ होण्यासाठी आपण मीठ घालणार आहोत, पण संपूर्ण आमटीला पुरेल इतकं हे चवीपुरतं मीठ मी यामध्ये वापरलेलं आहे. तर मला आमटीचा बऱ्यापैकी अंदाज असल्यामुळे मी आधीच मीठ घातलेलं आहे, पण जर तुम्हाला अंदाज येत नसेल तर आमटी पूर्ण फोडणी घालून झाल्यानंतरच तुम्ही मीठ वापरा. तर इथे कांदा आणि टोमॅटो बऱ्यापैकी मऊ झालेले आहेत. आता वरण्याची बी यामध्ये घालून घेऊया. तर काही वेळेला वरण्याचे बी जे असतात ते तव्यावरती किंवा कढईमध्ये आधी भाजून घेतले जातात, पण मी तसं करत बसत नाही. ह्या तेलामध्येच एक 2 ते 3 मिनटं ह्या बिया आहेत मी व्यवस्थित तेलामध्ये परतून घेते, जेणेकरून त्या व्यवस्थित भाजल्या जातील. तर तेलामध्येच आपण हे जे बी आहेत वरण्याचे ते असे परतून घेणार आहोत एक 2 ते 3 मिनटासाठी. तर इथे पहा अगदी एक 2 ते 3 मिनटं झालेले आहेत, बी व्यवस्थित असे परतले गेलेले आहेत.
बी आपण ज्यावेळेला परतत असतो त्यावेळेला गॅसचा फ्लेम मिडियम ठेवायचा आणि मगच बी परतून घ्यायचं आहे. तर इथे हे बी व्यवस्थित परतून झाले. त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतली आणि घरचं लाल तिखट मी इथं 2 चमचे इतकं वापरणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. तर हे घरीच बनवलेलं लाल तिखट आहे. तर इथे मी हे 2 चमचे इतकं वापरलेलं आहे. हे लाल तिखट हळद आपण यामध्ये परतून घेणार आहोत. तर एखाद मिनिट आपण हे व्यवस्थित मंद आचेवरती परतून घेणार आहोत. कलर पाहू शकताय तुम्ही, लाल तिखटचा खूप छान असा अप्रतिम ह्याला कलर आलेला आहे. तर एखाद मिनिट हे सर्व मी परतून घेतलं आणि आता आपण यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. तर साधारण 2 चमचे होईल इतका हा मी शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालून घेतला आणि पुन्हा एकदा हे सर्व परतून घेऊया. तर हे परतत असताना गॅसचा फ्लेम मीडियम किंवा लो ठेवायचा आणि मगच आपण हे सर्व परतून घेणार आहे, जेणेकरून ते करपलं जाणार नाही. व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर ह्या आमटीसाठी लागणारे जे पाणी आहे ते आपण गरम वापरणार आहे, गार पाण्याचा वापर करायचा नाही. तर ही आमटी शक्यतो थोडी पातळच चांगली लागते, जास्तही अगदी घट्ट किंवा अशी आमटीही चांगली लागत नाही, तर पातळच आमटीही छान लागते. तर एवढ्यासाठी मी एक 2 ते 2.5 ग्लास पाणी गरम करून घेतलं होतं, ते संपूर्ण पाणी आता ह्यामध्ये घालून घेतलं आणि व्यवस्थित एकदा आपण ह्याला हलवून घेऊया. तर कुकरमध्ये हे जे बी आहेत ते पटकन असे मऊ शिजले जातात आणि आमटी ही पटकन बनली जाते. भांड्यातसुद्धा आपण ही आमटी बनवू शकतो, पण कुकरमध्ये अगदी झटपट अशी आमटी होते. तर आता कुकरचं टोपण लावून घेतलं आणि ह्याच्या आता मीडियम फ्लेमवरती आपण 3 ते 4 शिट्टा करून घेणार आहोत, जेणेकरून बी व्यवस्थित शिजले पाहिजेत. तर इथे 3 ते 4 शिट्टा झाल्यानंतर पहा, मी गॅस अगदी मीडियम केला होता, कुकरचं टोपण काढलं कुकर गार झाल्यानंतर आणि गॅसचा फ्लेम मीडियम केला आणि त्याच्यावरती एखाद मिनिट फक्त मी हे चालू ठेवलं. ह्याच्यावरती फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घातली, कोथिंबीर नंतरच घातली जेणेकरून ती आमटीमध्ये अशी छान हिरवीगार राहील आणि त्याचा स्वादही व्यवस्थित उतरला जाईल. तर इथे पहा, मस्त अशी आमटी तर झणझणीत तयार झालेली आहे. तर गॅसचा फ्लेम आता आपण बंद करूया. तर ही वरण्याची आमटी खूप छान लागते, मस्त लागते. ज्वारीची गरम गरम भाकरी आणि गरमागरम आमटी अप्रतिम, भातासोबत तर ही आमटी खूपच छान लागते. आणि ज्वारी जर वरण्याच्या शेंगा असतील तर त्याच्या आमटीची चव खूपच छान अशी लागते. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा आमटी नक्की ट्राय करा, खूप छान होते. तर वरण्याच्या शेंगांपासून वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या बनवल्या जातात, त्यासुद्धा मी सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण तोपर्यंत तुम्ही ही वरण्याच्या शेंगेची आमटी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्ही बनवलेली आमटी कशी झाली होती हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.